गुड मॉर्निंग सगळ्यांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी इथे तुम्हाला सगळं कटिंग चॉपिंग दाखवत आहे, पिठं दाखवत आहे. मिरची, लसूण, जिरे, ओवा, मीठ, कोथिंबीर, कांदा, सगळी पिठं दाखवत आहे.
एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन, पाऊण ट्री
तर आपल्याला बनवायचं आहे थालीपीठ, तेही कोणत्याही प्रकारच्या भाजणीचा न वापर करता.
गव्हाचं पीठ, हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, ओवा, चवीनुसार मीठ, कापलेली कोथिंबीर, चिरलेला कांदा आणि पीठ मळण्यासाठी पाणी.
इथं तुमच्या लक्षात आलं आहे का मी एक साहित्य विसरलं आहे, कोणतं ते कमेंटमध्ये मला सांगा. तर मी विसरले आहे हळद, मेन हळद विसरली आहे.
हिरव्या मिरच्या भरपूर आहेत.
मी सगळी पिठं मिक्स करून घेत आहे. एक वाडगं घेतलं आहे मोठं, त्याच्यामध्ये सर्व ज्वारी, बाजरी, गहू, बेसन सगळं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, ओवा टाकून घेणार आहे.
एक मिनिट. तांदूळ खोलाय, तांदूळ,
आणि मिक्सरच्या छोट्या भांड्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे एकत्र वाटून घेणार आहे
ते तांदूळ आहे का इथून फाडले, एवढं मोठं फाडलं. तांदूळ आहे, तांदूळ.
आणि ती पेस्ट टाकणार आहे व चवीनुसार मीठ ॲड करणार आहे.
मी आता सर्व जिन्नस साहित्य एकत्र करून जसं पाणी लागेल तसं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे.
मी इथं एक कॉटनचा कपडा स्वच्छ धुवून ओला करून घेणार आहे आणि त्याच्यावरच थालीपीठं थापणार आहे. सर्वप्रथम किचन कट्ट्यावर मी पाणी टाकून व्यवस्थित पुसून घेतलं आहे. थोडंसं पाणी शिंपडणार आहे कपडा आथरायच्या आधी, मग त्याच्यावर कपडा आथरणार आहे, कारण की कपडा आथरायच्या आधी ओलं केल्यावरच त्याच्यावर ओलसरपणा राहील आणि त्याच्यावर परत पाण्याचा हात लावून थालीपीठं व्यवस्थित थापून घेणार आहे. बघा बरं मी कशी थापते थालीपीठं, जमलेत ना मला थालीपीठं थापायला, बघा तर. वरून पण पाण्याचा हात लावून लावून व्यवस्थित थापून घ्यायचे नेहमी सारखं. मध्यभागी एक.
इथं थोडा तवा जास्त गरम झाल्यामुळं ते माझ्या हाताला चटका बसला, त्यामुळं ते थालीपीठ पर उलटताना तुटले गेलेलं आहे. सेकंड बघा कसं होतं तयार. गॅसच्या फ्लेमचं जजमेंट न झाल्यामुळे तवा जास्तच गरम झाला आणि थालीपीठ फाटलं, तुटलं. इथं तव्यावर कांद्याने तेल व्यवस्थित पसरून घेतलं आहे. मग दुसरं थालीपीठ टाकलं आहे. थालीपीठ टाकल्यावर त्याच्यावर थोडंसं तेल टाकलं आहे आणि मग त ताटली झाकून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे छान वाफवलं जातं आपलं थालीपीठ वरच्या साईडनेही. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आहे आणि थालीपीठ प परतलं आहे. बघा किती छान व्यवस्थित परतलं गेलेलं आहे मस्तपैकी.
मला इथं हे सांगायचं आहे मैत्रिणींनो, तुम्ही माझा व्हिडिओ बघता, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत नाही. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहायला विसरू नका. प्लीज प्लीज मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुम्ही व्हिडिओ बघून तसेच जाऊ नका. एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला आपल्याला काही जाय जात नाही. त्यामुळे प्लीज माझ्या ला व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. अशा प्रकारे मी माझे सगळे उरलेले थालीपीठं बनवून घेत आहेत. याला आमच्या मराठवाड्यामध्ये धपाटेसुद्धा असं म्हणतात. तर या सगळेजण थालीपीठ उर्फ धपाटे खायला, दही धपाटे, दही थालीपीठ, गरमागरम थालीपीठ धपाटे खायला या सगळेजण. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल माझे धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चांगले चांगले कमेंट लिहायला विसरू नका. धन्यवाद ताई. या सर्वजण थालीपीठं खायला.
इथं मी सर्व माझं किचन आवरून घेणार आहे, भांडे घासून घेणार आहे, मुलाला आंघोळ्या घालायच्या आहेत, भांडे घासायचे आहेत, घर पुसायचे आहे, कपडे धुवायचे आहेत, सर्व कामं आवरून घेणार आहे. चला बाय, धन्यवाद.